राज्य शासनाच्या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये मिळत असल्याने महिलांनी त्याचा सदुपयोग सणासुदीच्या काळात करण्यास सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खऱ्या अर्थाने राज्यातील महिलांचे लाडके भाऊ झालेत. ही योजना यशस्वीपणे राज्यभरात राबवून दाखवल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांना नक्कीच फायदा होणार आहे. विरोधकांनी या योजनेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर खूप टीका केली असून योजना फक्त नावापुरते आहे, कोणाला पैसे मिळणार नाही. पण आता विरोधक पण म्हणतात ही योजना आम्ही पण चालू ठेवू. पण एका अर्थाने ही योजना म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हुकमी एक्का आहे, जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडके बहीण कुटुंब भेट कार्यक्रम हाती घेतलाय. यामध्ये लाभार्थींच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतरही योजनांचा प्रचार प्रसार करत आहेत. थोडक्यात महाराष्ट्राच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांचं पारडं जड असेल यात कुठलीही शंका नाही.
आज माझ्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद जो आहे, चेहऱ्यावर बघितल्यानंतर कळतं, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला जास्त आनंद होतो. मी आपल्याला सांगतो, मी मुख्यमंत्री पदाची शपथ जेव्हा घेतली तेवढा आनंद मला झाला, त्यापेक्षा जास्त आनंद आज या ठिकाणी होतोय महिलांच्या योजना सुरू केल्यानंतर. म्हणून हे देणारं सरकार घेणार नाही, कायमस्वरूपी योजना चालू राहील.
Bureau report, SNEWS Marathi, Shirdi.